pooja khedkar प्रकरण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांमुळे पुन्हा एकदा आता चर्चेत आलंय. 2023 मध्ये पुण्यातून वाशिमला बदली झालेल्या या ट्रेनी IAS ऑफिसरच्या प्रकरणाने महाराष्ट्राच्या प्रशासकीय जगात खळबळ माजवली होती. बनावट प्रमाणपत्र, ओबीसी आणि अपंगत्व कोट्याचा गैरवापर तसंच प्रशासकीय अधिकारांचा दुरुपयोग यासारख्या गंभीर आरोपांनी हे प्रकरण खूप गाजलं होतं. केंद्र सरकारने सप्टेंबर 2024 मध्ये पूजाला IAS सेवेतून बडतर्फ केलं, पण आता त्यांच्या तपास आणि न्यायालयीन लढाई आणि नव्या खुलासांमुळे हे प्रकरण पुन्हा तापलंय. pooja khedkar यांच्या या वादग्रस्त प्रवासात नेमकं काय घडलं आणि आता हे प्रकरण पुन्हा चर्चेत का आलंय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. pooja khedkar बद्दल सांगायचं झालं तर तिचा जन्म हा महाराष्ट्रातलाच. तिचे वडील दिलीप खेडकर हे एक निवृत्त प्रशासकीय अधिकारी आणि राजकारणी आहेत. घरातूनच प्रशासकीय सेवेची प्रेरणा मिळालेल्या पूजाने UPSC परीक्षेची तयारी सुरू केली. UPSC ही देशातली सर्वात कठीण परीक्षा मानली जाते आणि पूजाला तीच परीक्षा काहीही करून जिंकायची होती. ती मेहनती होती, हुशार होती आणि तिला विश्वास होता की ती आपल्या स्वप्नांना गवसणी घालेल. पण UPSCच्या नियमांनुसार सामान्य उमेदवारांना फक्त 6 प्रयत्न मिळतात, तर OBC आणि दिव्यांग उमेदवारांना 9 प्रयत्न मिळतात. त्यात पूजाने OBC आणि दिव्यांग कोट्याचा लाभ घेतला. तिने दावा केला की ती दिव्यांग आहे आणि तिच्यासाठी एम्सच्या वैद्यकीय मंडळाने प्रमाणपत्र दिलंय आणि त्याच आधारावर ती अनेकदा परीक्षेला बसली. पुढे काही वर्षांनंतर जेव्हा पूजा खेडकरने UPSC परीक्षा पास करून IAS trainee म्हणून प्रवेश मिळवला, तेव्हा तिच्या यशाची चर्चा सर्वत्र सुरू झाली. पण त्याच वेळी अनेक प्रश्नही उपस्थित झाले. दिल्ली पोलिसांना आणि UPSCला संशय आला की पूजाने काही नियम मोडलेत. तिच्यावर आरोप झाले की तिने 6 नाही, 9 नाही तर तब्बल 12 वेळा परीक्षा दिली, जी नियमांपेक्षा जास्त आहे. एवढंच नाही तर तिने वेगवेगळी नावं वापरून आणि बनावट कागदपत्र सादर करून हे प्रयत्न केले असं तिच्यावर आरोप झाले. पुढे UPSCने तपास केला आणि पूजाच्या कागदपत्रांमध्ये त्यांना गडबड आढळली. तिने OBC आणि दिव्यांग कोट्याचा गैरवापर केल्याचा दावा करण्यात आला. याशिवाय तिच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्रावरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. UPSCने कठोर पाऊल उचलत पूजाची उमेदवारी तर रद्द केली, त्यासोबत तिला IAS सेवेतून थेट बडतर्फ केले. दिल्ली पोलिसांनी तिच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आणि इथून पूजाची कहाणी एका नव्या वादळात सापडली. कारण pooja khedkar समोर एक मोठं आव्हान होतं. तिच्यावर अटकेची टांगती तलवार होती. तिने प्रथम दिल्ली उच्च न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला.
पण तिथे तिला फारसा दिलासा मिळाला नाही. मग तिने देशातला सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. सर्वोच्च न्यायालयाने तिला काही काळ अटकेपासून अंतरिम संरक्षण दिले, पण त्याचबरोबर तिला चौकशीला सामोरं जाण्याचे निर्देशही दिले होते. त्यामुळे 21 एप्रिल 2025ला म्हणजे आज सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी झाली, ज्यात दिल्ली पोलिसांनी न्यायालयात सांगितलं की पूजा खेडकरने 12 वेळा परीक्षा दिली, जी नियमांचं उल्लंघन आहे. त्यांनी बनावट कागदपत्र वापरली आणि यामागे एक मोठी साखळी पण असू शकते असं पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान आतापर्यंत पूजा खेडकरची ठोस चौकशी झालेली नसल्याचे निरीक्षण ही न्यायालयाने यावेळी मांडले. UPSCच्या वकिलांनी तर असा दावा केलाय की पूजाच्या मागे एक शक्तिशाली यंत्रणा आहे जी त्यांना पाठबळ देते. दुसरीकडे पूजाच्या वकिलांनी जोरदार बचाव केला. त्यांनी सांगितलं, pooja khedkar दिव्यांग आहेत आणि त्यांचे प्रमाणपत्र एम्सने तपासले. त्यांनी कोणतीही फसवणूक केलेली नाहीये, त्या चौकशीला पूर्ण सहकार्य करतील. दरम्यान या साऱ्यावर बोलताना न्यायमूर्ती बेला त्रिवेदी म्हणाल्यात की pooja khedkar चौकशीसाठी यायला तयार नाही का? तिला चौकशीसाठी बोलवा, मग बघूया त्या चौकशीतून काय समोर येईल. त्यामुळे पूजा खेडकरला पोलिसांसमोर हजर राहण्याचे निर्देश दिले गेले. पूजा जोपर्यंत चौकशीत सहकार्य करेल तोपर्यंत तिला अटकेपासून संरक्षण कायम राहील असे निरीक्षण न्यायालयाने नोंदवलंय. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाची पुढील सुनावणी 21 मे 2025 रोजी निश्चित केली आहे. तत्पूर्वी पूजा खेडकरला 2 मेला दिल्ली क्राईम ब्रांच समोर हजर राहावं लागेल. या चौकशीतून काय समोर येतं आणि pooja khedkar किती प्रमाणात सहकार्य करणार यावर या प्रकरणाची पुढील दिशा अवलंबून आहे. जर तिने सहकार्य केलं नाही तर तिचे अटकेपासूनचे संरक्षण रद्द होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी काळात या प्रकरणी न्यायालय काय निर्णय देतं आणि pooja khedkar चौकशीला कशा पद्धतीने समोर जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.